नमस्कार, मी पूजा आणि तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच Pooja chi duniya या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज वातावरण एवढं छान आहे ना, इतकं मस्त वाटत आहे ना की पूर्ण पावसाचे ढग निर्माण झालेले आहेत आणि मस्त शांत असं वातावरण वाटत आहे या ठिकाणी. आणि
आणि या कुंडीमध्ये ना मी एक तुळस लावली होती, पण ती काही व्यवस्थित झाली नाही, ती सुकली. त्याच्यामुळं त्याच्या बाजूलाच एक दुसरी तुळस लावली. आणि तुळस लावता लावता ना मला तुळशी मातेची कथा आठवली, तर ती तुम्हाला इथे सांगते मी की एकदा भगवान शंकराने आपले तेज समुद्रात टाकले. त्यांच्या पोटी एक महातेजस्वी बालक जन्माला आला. हा मुलगा पुढे जालंधर नावाचा एक पराक्रमी राक्षस बनला. त्याच्या राजधानीचे नाव होते जालंधर नगरी. दैत्यराज कालनेमी यांची कन्या वृंदा हिचा विवाह जालंधर येथे जालंधर या महाराक्षसासोबत झाला. आणि आपल्या पराक्रमासाठी त्यांनी माता लक्ष्मी यांना प्राप्त करण्याच्या इच्छेने युद्ध केले. पण सागरातून जन्माला आलेल्या माता लक्ष्मीने त्यांना आपला भाऊ म्हणून स्वीकारले. तेथून पराभूत झाल्यानंतर देवी पार्वतीला प्राप्त करण्याच्या इच्छेने तो कैलास पर्वतावर गेला. भगवान देवाधिदेव शिवाचे रूप धारण करून माता पार्वतीच्या जवळ जालंधर राक्षस गेला, परंतु मातेने आपल्या योग सामर्थ्याने त्यांना लगेच ओळखले आणि तेथून अंतर्ध्यान पावली. देवी पार्वतीने क्रोधित होऊन भगवान विष्णूला संपूर्ण कथा सांगितली. जालंधरची पत्नी वृंदा ही अतिशय धार्मिक स्त्री होती. जालंधर त्याच्या पुण्यधर्माच्या सामर्थ्याने मारला गेला नाही, त्याचा पराभवही झाला नाही. म्हणूनच जालंधराचा नाश करायचा असेल तर वृंदाचा पतिव्रता धर्म मोडणे अत्यंत आवश्यक होते. या कारणास्तव भगवान विष्णू ऋषीच्या वेशात जंगलात पोहोचले, जिथे वृंदा एकटीच प्रवास करत होती. भगवंतासोबत दोन मायावी राक्षस होते, ज्यांना बघून वृंदा घाबरली. ऋषींनी वृंदासमोर क्षणार्धात दोघांचेही वध केले. त्यांची शक्ती पाहून वृंदाने कैलास पर्वतावर महादेवाशी युद्ध करत असलेल्या आपल्या पतीबद्दल विचारले.
ऋषींनी आपल्या भ्रमाच्या सापळ्यातून दोन वानर प्रकट केले. एका माकडाच्या हातात जालंधराचे डोके आणि दुसऱ्याच्या हातात धड होते. पतीची ही अवस्था पाहून वृंदा बेशुद्ध पडली. शुद्धीवर आल्यावर तिने आपल्या पतीला जिवंत करण्यासाठी ऋषीदेवाकडे विनवणी केली. भगवंतांनाही पुन्हा आपल्या भ्रांतीने जालंधराचे मस्तक शरीराला जोडले आणि त्यांनी स्वतःही त्या शरीरात प्रवेश केला. वृंदाला या फसवणुकीची किंचितही जाणीव झाली नाही. वृंदा परमेश्वरासोबत पतीप्रमाणे वागू लागली. त्यामुळे तिचे पावित्र्य नष्ट झाले. आणि हे घडताच वृंदाच्या पतीचा म्हणजेच जालंधराचा युद्धात पराभव झाला. जेव्हा वृंदाला ही सर्व लीला कळली तेव्हा तिला राग आला आणि तिने भगवान विष्णूला हृदयहीन शिला असल्याचा श्राप दिला. विष्णूने आपल्या भक्ताचा श्राप स्वीकारला आणि शाळीग्राम दगडात बदलले. विश्वाचा निर्माता दगड झाल्यामुळे विश्वात असंतुलनाची परिस्थिती निर्माण झाली होती. हे सर्व पाहून सर्व देवतांनी वृंदाची भगवान विष्णूंना शापातून मुक्त कर अशी प्रार्थना केली. वृंदाने विष्णूला शापातून मुक्त केले आणि स्वतः आत्मदाह केला. जिथे वृंदा भस्म झाली तिथे तुळशीचे रोप उगवले होते. भगवान विष्णू वृंदाला म्हणाले, हे वृंदा, तुझ्या पवित्रतेमुळे तू मला लक्ष्मीपेक्षाही प्रिय झाली आहेस. आता तुळशीच्या रूपाने तू सदैव माझ्यासोबत असशील. तेव्हापासून दरवर्षी कार्तिक महिन्यातील देव उठणे एकादशीचा दिवस म्हणजेच तुळशी विवाह म्हणून असा साजरा केला जातो. जो तुळशीचा विवाह माझ्या शाळीग्राम रूपाशी करेल त्याला परलोकात विपुल यश मिळेल, अपार कीर्ती मिळेल असा आशीर्वाद भगवान विष्णूंनी दिला. जालंधर याच राक्षसाची ही भूमी जालंधर नावाने प्रसिद्ध आहे. आणि सती वृंदाचे मंदिर मोहल्ला कोट किशनचंद येथे आहे. असे म्हणतात की या ठिकाणी एक प्राचीन गुफा होती जी थेट हरिद्वारला जात असे. मंदिरात सती वृंदादेवीची 40 दिवस मनापासून पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. आणि असं म्हणतात की ज्या घरात तुळस असते त्या घरात यमाचे दूतही अकाली जाऊ शकत नाही. म्हणूनच मृत्यूसमयी तुळशी आणि गंगाजल तोंडात ठेवून ज्याचा जीव निघून जातो तो पापांपासून मुक्त होऊन वैकुंठधामाला प्राप्त होतो. जो व्यक्ती आपल्या पितरांसाठी तुळशी आणि आवळ्याच्या छायेत श्राद्ध करतो त्याच्या पितरांनाही मोक्ष प्राप्त होतो.
आणि अशी ही पवित्र अशा तुळशी मातेची ही कथा आहे. आणि ही कथा तुम्हाला कशी वाटली ते मला कॉमेंट्स करून तुम्ही नक्की सांगा. आणि परत अशी मस्त एखादी छान कथा घेऊनच येणार आहे मी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, तुमच्या अमूल्य अशा कॉमेंट्सची मी वाट नक्की बघणार आहे. तर तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद. आणि हो, जाता जाता परत एक वेळेस सांगते बरं का, चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.